नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्र शासनाची गाय व म्हैस मोफत वाटप योजना आलेली आहे. ठीक आहे, गाय व म्हैस मोफत वाटप योजना आलेली आहे. तर या संदर्भात मी तुम्हाला तुमचा जास्त वेळ न घेता माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अत्यंत महत्त्वाची मी माहिती देणार आहे. त्याचबरोबर अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ज्या सरकारी योजना असतात त्याची माहिती आपल्या चॅनलवर सांगितली जाते. म्हणून तुम्ही जर शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, ठीक आहे, किंवा मग दारिद्र्यग्रस्त असाल किंवा बेरोजगार असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यासाठी जे शासन योजना राबवते, तुमच्यासाठी जे अनुदान मिळते, तुमच्यासाठी जे आर्थिक मदत असते, जे पैसे मिळतात, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. ठीक आहे, म्हणून आताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी जे घंटी असते ते सुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आता आपण बोलणार आहोत गाय व म्हैस मोफत वाटप अनुदान योजनेबद्दल. तर बघा, तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही संपूर्ण माहिती जी तुम्हाला सांगलेली आहे, जी वेबसाईट आहे, जे डॉक्युमेंट आहेत, जी आवश्यक माहिती आहे ते टाकणार आहे. ठीक आहे, आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर बघा प्रत्येक व्हिडिओच्या खाली व्हिडिओच्या खाली मोर एम ओ आर मोर नावाचं एक एक बटन असते, ते तुम्ही दाबलं तर तुम्ही ते सर्व ओपन होऊन जाते. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स बघा. तर मित्रांनो, ही जी योजना आहे गाय व म्हैस वाटप योजना, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. तो अर्ज कुठं करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. डॉक्युमेंट काय लागतील मी डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐकायचा आहे आणि शेवटपर्यंत ऐकायचा आहे. आणि अजूनसुद्धा जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर तुम्हाला लाईक लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला या योजनेसाठी तुम्हाला B M C B M C या वेबसाईट आहे आणि ही जी वेबसाईट आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे. ठीक आहे, तर बी एम सी या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला गाय व म्हैस वाटप अनुदान आहे किंवा गाय व म्हैस वाटप योजना आहे, या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांकसुद्धा मिळतो, तो अर्ज क्रमांक तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आणि ही जी सर्व प्रक्रिया आहे, गोष्ट आहे, तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जो प्रतिनिधी असतो, जो फॉर्म भरतो, तुम्हाला डिटेलमध्ये देईल. ओके, कारण की तुम्ही आता जरी माझा व्हिडिओ बघत असाल पण जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार तेव्हा जर तुम्हाला अडचण आली तर या ठिकाणी जो फॉर्म भरणारा व्यक्ती असतो त्या ठिकाणी तुम्ही त्याला तुम्हाला ज्या ज्या अडचण येतील त्या गोष्टी तुम्ही त्याला विचारू शकता. तर डॉक्युमेंट बघा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँकेचं अकाउंट, बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमच्या शेतीचा सातबारा, त्यानंतर शेती जर तुम्ही भाड्याने करत असाल किंवा काही भाड्याने जागा घेतली असेल तर त्याचे पुरावे, नंतर तुमचा पत्ता, नंतर तुमचं उत्पन्न मित्रांनो, अशा प्रकारचे डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी तुम्हाला लागतील. आता मित्रांनो आणखी जर याच्याबद्दल काही सांगायचं झालंच तर तो जो क्रमांक असतो, अर्जाचा अर्ज क्रमांक असतो, तो तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण काही जर अपडेट आली त्याच्यामध्ये, काही डॉक्युमेंट भरायचे राहिले, काही डॉक्युमेंट नसले तर नंतर मग तुम्ही ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तांत्रिक अडचण आली, फॉर्म भरताना जर काही अडचण आली, फॉर्म भरता आला नाही तर दुसरं ब्राउझर वापरू शकता किंवा दुसऱ्या दिवशी येऊन फॉर्म भरू शकता, किंवा जो फॉर्म भरणारा व्यक्ती आहे ग्राहक सेवा केंद्रावर त्याला तुम्ही विचारू शकता की आता अडचण आली तर आम्ही केव्हा येऊ फॉर्म भरायला, फॉर्म भरायला आम्ही केव्हा येऊ, अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्याला ठिकाणी विचारू शकता. तर बघा मित्रांनो, त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला वेबसाईट जर स आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे वेबसाईट आणि मी सांगितलेली आहे तुम्हाला बी एम सी नावाची वेबसाईट आहे, परंतु तुम्हाला अजूनसुद्धा वेबसाईट जर कळली नसेल किंवा वेबसाईट समजली नसेल तर काय करायचं बघा, ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं, ज्या ठिकाणी फॉर्म भरले जातात, ज्या ठिकाणी लोक फॉर्म भरतात त्या ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी गेल्यावरती गाय व म्हैस वाटप योजना आहे, या योजनेबद्दल त्यांना सांगायचं की ही ही योजना आलेली आहे आणि आम्हाला या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे, आम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि असे त्या व्यक्तीला सांगल्यानंतर मग तो तुमचा लगेच ती वेबसाईट शोधेल, ग्राहक सेवा केंद्रावाला व्यक्ती शोधल्यानंतर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी भरून टाकेल. म्हणून कसलीही काळजी करू नका, कसलंही टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलवरती फक्त शासकीय योजना आणि सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, कारण तोच एक मूळ विषय आहे आपल्या यूट्यूब चॅनलचा. ठीक आहे. आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो. आणि आज आपले सबस्क्रायबर तुम्ही बघून घ्या, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेला आहे मित्रांनो. असो, तर तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा शेतकरी ग्रुप असेल, शेतकरी मित्र असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि कुठलीही अडचण आली तर नक्कीच तुम्ही चॅनलला म्हणजे कमेंट करायला विसरू नका, नक्कीच तुमची कमेंट या ठिकाणी स्वीकारला जाईल. ओके, चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन माहितीसह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन आर्थिक योजनेसह, एका नवीन आर्थिक मदतीसह. तुम्हा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.